सर्व मतदारांना माझे विनम्रपूर्वक विनंती आहे की दिनांक 2 डिसेंबर रोजी स्थानिक स्वराज्य संस्थेची मतदान होणार असून या मतदानात आपण सर्वांनी सहभागी होऊन आपले मतदान करावे. आपले मतदान अनमोल आहे, ते वायफट जाऊ न देता आणि कोणाच्याही भूलथापांना बळी न पडता एकदम निर्भीडपणाने आपण मतदान करावे. आपणाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानिक अधिकार दिलेला आहे. आपले एक मत अनमोल असे आहे. या लोकशाहीच्या उत्सवात आपण सहभागी होऊन प्रत्येकाने मतदानाचा अधिकार बजावावा. निर्भीडपणाने आपण मतदान करावे आणि आचारसंहिताचे पालन करून शासनाला देखील सहकार्य करावे.